तर मित्रांनो, जवळपास आठ वर्षांनंतर I C सीकडून चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या या स्पर्धेत पाहिलं तर आठ संघ सहभागी होणार असून याकरता बी सी सी आयने आपल्या टीम इंडियाची आज घोषणा केलेली आहे. तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाचं कॅप्टन्सीपद हे रोहित शर्माकडे देण्यात आले. तर मग अशात एकूण आपला भारतीय संघ चॅम्पियन ट्रॉफीसाठी कसा सज्ज झाला आहे, कोणाकोणाला स्थान मिळाले याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर खाली लाल बटन दाबून आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. तर खरं तर चॅम्पियन्स ट्रॉफी एकोणीस फेब्रुवारीपासून सुरू होताना दिसणार आहे. तर यात बी सी सी आयने आज टीम इंडियाची घोषणा केली. तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये टीम इंडियाचं कर्णधारपद हे रोहित शर्माकडे असणार आहे, तर उपकर्णधारपद शुभमन गिलकडे देण्यात आलेले आहे. तर चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी जाहीर झालेला हा संघ सहा फेब्रुवारीपासून इंग्लंड विरुद्ध सुरू होणाऱ्या वन डे सिरीजमध्ये सुद्धा खेळताना दिसेल. तर यात विशेष म्हणजे टीम इंडियाचा स्टार गोलंदाज मोहम्मद शमीची चॅम्पियन ट्रॉफीसाठी भारतीय संघात निवड झालेली. खरं तर वर्ल्ड कप दोन हजार तेवीस नंतर तो इंजर्ड झाला होता, ज्यामुळे मोहम्मद शमी हा जवळपास चौदा महिने टीम इंडियाचा भाग नव्हता. मात्र आता तो पूर्णपणे फिट असून चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये तो दमदार कमबॅक करताना पाहायला मिळणार आहे. तर मोहम्मद शमीला बावीस जानेवारीपासून सुरू होणाऱ्या इंग्लंड विरुद्ध टी ट्वेंटी सिरीजसाठी देखील टीम इंडियाचं भाग बनवण्यात आलेले आहे. त्यामुळे तो एक दमदार कमबॅक करताना पाहायला मिळू शकतो. तर आता आपण चॅम्पियन्स ट्रॉफीबद्दल बोललो तर खरं तर दोन हजार सतरा नंतर I C सीने यंदा प्रथमच चॅम्पियन्स ट्रॉफीचं आयोजन केलं असून ही स्पर्धा हायब्रिड मॉडेल पद्धतीने खेळवली जाणार आहे. तर यात पाकिस्तानकडे या स्पर्धेचं यजमानपद असून दुबईत भारताचे सर्व सामने खेळवले जातील. एकोणीस फेब्रुवारी ते नऊ मार्च या दरम्यान चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीस खेळवली जाणार असून तेवीस फेब्रुवारी रोजी भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना खेळवला जाणार आहे. तर भारताचा पहिला सामना हा वीस फेब्रुवारी रोजी बांगलादेश विरुद्ध खेळवला जाईल. तर भारताचा शेवटचा लीग सामना हा दोन मार्चला न्यूझीलंड विरुद्ध होईल. तर या चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाहिलं तर एकूण आठ संघ सहभागी होणार असून ग्रुप एमध्ये भारत, न्यूझीलंड, बांगलादेश आणि पाकिस्तानचा समावेश आहे. तर ग्रुप बीमध्ये अफगाणिस्तान, इंग्लंड, दक्षिण आफ्रिका आणि ऑस्ट्रेलिया या संघांचा समावेश आहे. तर चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये एकूण पंधरा सामने हे खेळवले जातील. तर या टीम इंडियाचे ग्रुप स्टेज सामने पाहिले तर वीस फेब्रुवारीला गुरुवारी भारत विरुद्ध बांगलादेश यांच्यात सामना होईल. तेवीस फेब्रुवारीला रविवारी भारत विरुद्ध पाकिस्तान यांच्यात सामना होईल. तर दोन मार्चला रविवारी भारत विरुद्ध न्यूझीलंड यांच्यात सामना होणार आहे. एकूण ग्रुप स्टेजमध्ये भारत या संघांविरुद्ध खेळताना दिसेल. तर आता शेवटी आपण आपला भारतीय संघ चॅम्पियन्स ट्रॉफीसाठी कसा सज्ज आहेत, कोणकोणत्या खेळाडूंना संधी मिळाली हे पाहिलं तर यात रोहित शर्मा कॅप्टन असेल, शुभमन गिल व्हाईस कॅप्टन, विराट कोहली, श्रेयस अय्यर, के एल राहुल, हार्दिक पांड्या, अक्षर पटेल, वॉशिंग्टन सुंदर, कुलदीप यादव, जसप्रीत बुमराह, मोहम्मद शमी, अर्शदीप सिंग, यशस्वी जयस्वाल, रिषभ पंत आणि रवींद्र जडेजा. तर राखीव खेळाडू म्हणून हर्षित राणा आणि प्रताप सरनाईक या खेळाडूंना राखीव म्हणून ठेवलेले. तर एकूण असे काही प्रकारे आपला भारतीय संघ चॅम्पियन्स ट्रॉफीमध्ये पाहायला मिळणार आहे. अशात आपल्या भारतीय संघावर तुमचं काय मत आहे? कोणत्या खेळाडूंना संधी द्यायला हवी होती? कमेंट करून नक्कीच सांगा. माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.